सर, नांदगावला जिल्हा परिषद हायस्कूल आहे. 5 ते 10पर्यंत या इमारतीमध्ये वर्ग भरतात. तसेच 1 ते 4पर्यंत प्राथमिक शाळासुद्धा याच बिल्डिंगमध्ये भरत राहते. आणि 5 ते 10चे एकूण पटसंख्या 418 आहे विद्यार्थ्यांची. आणि एकूण शिक्षक 8 शिक्षक या जिल्हा परिषद हायस्कूलला कार्यरत आहेत. आणि एक लिपिक, 2 शिक्षक
रिक्त आहे.
यांची पदे रिक्त आहेत. असे असताना सुद्धा माननीय आगलावे सर यांना विद्यार्थ्याला मारण्याच्या कारणास्तव निलंबित करण्यात आलेले आहेत. 3 विषयाचे शिक्षक असताना त्यांना निलंबित करण्यात आले आणि गावातील राजकारण त्यांना भोवला. शाळा समितीचा आज अर्ज माझ्या हातात आहे सर. त्यांना पूर्ववत घ्या, नियमानुसार त्यांनी केले असतील, पूर्ववत घेऊ का नको घेऊ, परंतु आम्हाला आता इंग्लिशचा शिक्षक इथं इंग्रजी विषयाचा शिक्षक या ठिकाणी सर आमच्या पालक म्हणून मी बोलत आहो आणि आमच्या विद्यार्थ्यांना इंग्रजीचा शिक्षक आम्हाला हवा आहे.
म्हणजे
तुम्ही त्यांना पूर्ववत घ्या, घेऊ नका, तुमच्या नियमानुसार तुम्ही त्यांना निलंबित केले आहे, परंतु आम्हाला कोणीतरी इंग्रजीचा शिक्षक द्या ही मागणी घेऊन शाळा समितीने माननीय आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्याकडे गेलेली होती, शिवकडे गेली होती, युवक शिक्षणाधिकाऱ्याकडे गेली होती हे मागणी घेऊन मागच्या हप्त्यामध्ये, मागील आठवड्यात. आणि ही माझ्याकडे कापी आहे साहेब, पुरावा. परंतु त्यांनी सांगितलं जिल्ह्यातला कोणता शिक्षक असेल त्यांना तुम्ही नांदगावला पाठवा.
अजूनपर्यंत आज 15 दिवस झाले आणि शिक्षणापासून, वैयक्तिक धडे गिरवण्यापासून ते वंचित आहेत साहेब. नववी दहावीला शिकवणारा विद्यार्थी, एखाद्या विद्यार्थ्याला मारास लागते, काहीतरी कमजोरी होते, परंतु त्याला पनिशमेंट मिळाली, परंतु आम्हाला दुसरा शिक्षक येतं पाहिजे, हवा आहे. आता परीक्षा तोंडावर आहे सर. मग आमचे पालक लोक, आज 418 विद्यार्थी आहेत, हे कुठं जातील शिकणारे? त्यांना इंग्रजी विषयाचा, गणित विषयाचा शिक्षक नाही आहे. आजच्या शाळेची अवस्था जिल्हा परिषद हायस्कूलची नामांकित आहे. जुनगाव, देवाळा, घोसरी, लालेटी, नांदगाव, गोवर्धन, फुटाणा, चेक फुटाणा हे 6 गावचे विद्यार्थी तिथं शिक्षणाचे धडे गिरवतात साहेब. त्या विद्यार्थ्याचा भविष्य कोणी भविष्याचा विचार नाही केला. मग त्या शाळेला ठीक आहे, त्या शिक्षकाची गलती झाली असेल, चुकी झाली असेल, परंतु आम्हाला नवीन शिक्षकाची गरज आहे. आज जिल्हा परिषद शाळा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये साहेब एक सिंदेवाही, एक विसापूर, एक विहीरगाव राजुरा, एक जुबली हायस्कूल, एक जिल्हा परिषद शाळा, एवढ्या शाळा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्या शाळेवरून हे शिक्षक येऊ शकतात. माझा म्हणणं असं आहे, प्रायव्हेट शाळेमधले सर एक्सेस केले आहेत, शिक्षक एक्सेस झाले आहेत, तर प्रायव्हेट शाळेच्या शिक्षकांना तुम्ही अधिकार द्या. तो पावर शिक्षक त्या सीओच्या अधिकारामध्ये राहते, सीओ साहेबांच्या. तर त्या प्रायव्हेट शाळेच्या शिक्षकांना तुम्ही अधिकार द्या का त्याला तुम्ही जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये नियुक्त करा प्रतिनियुक्तीवर, प्रतिनियुक्ती म्हणतो. हे माझं म्हणणं आहे. आणि काही करा, पण आम्हाला शिक्षक द्या तुम्ही इंग्रजीचा.
म्हणजे आगलावे सरांना जे निलंबन झाल्यापासून त्यांच्या जागेवर दुसऱ्या शिक्षकाची नियुक्ती करण्यात आली नाही.
नाही.
ती जागा रिक्त झाली आहे आणि शैक्षणिक नुकसान होत आहे.
हे का दोन शिक्षकांचे दिलं तुम्हाला.
बरं.
एवढा लिहायचा.